नमस्कार, गीता संघर्ष न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयात आजच्या महत्त्वपूर्ण घडामोडी.
इंडस्ट्रीऐवजी पूरग्रस्तांना जागा द्यावी, अकिवाट येथील नागरिकांची मागणी.
शिरोळ तालुक्यामध्ये गेल्या आठ दिवसामध्ये घातलेल्या पुराच्या तुफानानुसार या ठिकाणी शिरोळ भा- पूर्व भागातील अ, वाडीपासून बस्तवाड, खिद्रापूर, राजापूरवाडी अ, यस या गावामध्ये आलेला महापूर आणि त्या ठिकाणच्या लोकांची होत असलेली अ, होत असलेली बिकट परिस्थिती, त्यांनी केलेलं जे स्थलांतर आहे ते स्थलांतर मौजे अक्कीवाट अ, गुरुदत्त कारखान्याच्या परिसरामध्ये जी नऊशे सव्वीस गट नंबरमध्ये रिकामी जागा आहे त्यामध्ये यांचं अ, पुनर्वसन म्हणजे थोडक्यात त्या ठिकाणी ते विस्थापित झालेले आहेत. या विस्थापितांच्या बाबतीत किंवा त्या लोकांना दरवर्षी होणाऱ्या त्रासाला अ, एक कायमस्वरूपी मार्ग शासनानं काढावा अशी आम्ही सर्वांच्या वतीनं शासनाला एक विनंती करतो. परंतु शासन या ठिकाणी इंडस्ट्रियल इस्टेट करण्याच्या अम, रस्त्यावरती आहे. त्या इंडस्ट्रीला या ठिकाणी या परिसरातील संपूर्ण गावातून विरोध हा होतोय, तरी देखील काही अ, लोकप्रतिनिधींनी या ठिकाणचा जो परिसर आहे या परिसरामध्ये इंडस्ट्रीज करण्याचा घाट घातलेला आहे आणि या इंडस्ट्रीज करण्याच्या अ, त्यांचा जो हेतू आहे त्या हेतूला आम्ही कडाडून या ठिकाणी विरोध करणार आहोत. कारण जर या ठिकाणची परिस्थिती बघितली तर परिसरातील काही जे गावं आहेत त्या गावातील लोक दरवर्षी हा पूर अ, पाचवीला पुजलेला आहे आणि ह्या दहा ते बारा दिवसामध्ये या ठिकाणी हे लोक येतात, या ठिकाणी राहतात, त्यांचं अ, कायमस्वरूपी त्याच्यावरती तोडगा निघावा, त्यांना कायमस्वरूपी एक दोन गुंठे जमीन देण्यात यावी, जागा देण्यात यावी, त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्या राहण्याची व्यवस्था कायम वर्षाला हा <clears throat> जो येणारा पूर आहे त्या पुरावरती हे अ, हा मार्ग शासनाने काढावा असं गीता संघर्षाच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो. आणि त्याचबरोबर हा पूर हा न संपणारा आहे, कारण अलमट्टीपासून ते इथपर्यंत आलेला फुगवटा असेल किंवा हिप्परगी डॅमचा पुरवठा फुगवटा असेल, हा पाणी उतरत जरी असलं तरी या ठिकाणी तेरा दिवस पाणी अजूनही राहणार आहे. आता सा-, आता सांगली परिसरामध्ये पाणी उतरलंय, परंतु या ठिकाणचं पाणी अतिशय संथ गतीने वरती त्याची चढच आहे. या ठिकाणचं पाणी लवकर हट-, अ, हटणार नाही आणि या ठिकाणच्या लोकांचे जे हाल आहेत ते हाल मोठ्या प्रमाणात होत आहेत. याकडे शासनानं त्वरित लक्ष देऊन या ठिकाणची जी जागा आहे किंवा जे गायरान आहे हे गायरान या लोकांच्यासाठी राखीव राखण्यात यावं अशी आम्ही या सर्वांच्या वतीनं शासनाकडे मागणी करतो आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी इंडस्ट्रीज होऊ नये यासाठी देखील आम्ही जन आंदोलन उभा करू आणि या ठिकाणच्या इंडस्ट्रीजला विरोध करू, हा आमचा निर्धार असणार आहे. आणि गीता संघर्ष या प्रेसच्या माध्यमातून ही, अ, बा-, ही जी आमची, अ, मनातील खदखद आहे ही खदखद शासनापर्यंत पोहोचव-, पोहोचवावी असं मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. या सर्व कामामध्ये आमच्या गावातील, अ, ग्रामपंचायत सदस्य अमोल माने असतील, हळिंगळे सर असतील किंवा, अ, गोटू दानोळे असेल, या सर्वांचं सहकार्य या कामी असणार आहे. त्याचबरोबर अनेक सदस्य आहेत, या सर्वांच्या बरोबरीनं उबाठा गटाच्या सर्व म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचे सर्व कार्यकर्ते या कामासाठी जोरानं लागतील आणि या पुनर्वसनाच्या कामामध्ये सर्वांना न्याय मिळवून देण्याचं काम करतील अशी मी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.